हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय आणि आज मी हा सहज गप्पा मारण्यासाठी म्हणून व्हिडिओ केलाय. आता गप्पा कसल्या, तर सगळ्यात अतिशय आनंदाची माझ्यासाठी असलेली गोष्ट म्हणजे पंधरा हजार सबस्क्रायबर माझ्या चॅनलला झालेत. युट्यूब चॅनल माझं नाव आहे English speaking मराठीतून अँड through English आणि पंधरा हजार सबस्क्रायबर होणं हे केवळ तुमच्यामुळे पॉसिबल आहे. त्यामुळे तुम्हा सगळ्यांना आधी त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you very much, कारण तुमच्यामुळेच हे शक्य झालंय. आता आज गप्पा मात्र मला मारायच्या आहेत ते युट्यूब चॅनलचा माझा प्रवास कसा होता त्यासाठी. ऑफकोर्स फार काही मी अचीव्ह केलं असं अजिबातच नाहीये, तुम्हालाही माहितीये. तरीही तो एक प्रवास असतो, एक वेगळं काहीतरी आपण शिकतो त्याच्यातून आणि ते कसं असतं हे मला जस्ट तुमच्याबरोबर शेअर करावंसं वाटलं, म्हणून आजचा व्हिडिओ. मुळात आधी युट्यूब चॅनल सुरू करावं हे मला कधीपासून वाटलं, तर लॉकडाऊनच्या काळात ज्या वेळेला मी ऑनलाईन इंग्लिश क्लासेस घ्यायला सुरुवात केली, ते हळूहळू माझ्या मनात यायला लागलं वर्ष दोन वर्षांनी की आपण युट्यूब चॅनल सुरू करून पाहूया का, काय वाटेल, कसं वाटेल, कसं सुरू करायचं काहीही माहिती नव्हतं. ऍब्सोल्युटली काहीही माहिती नव्हतं मला या गोष्टींबद्दल. फक्त मी युट्यूब बघायचे थोडं, ते सुद्धा फार थोडे बघायचे मी युट्यूब व्हिडिओज, एवढंच, बाकी मला माहीत काहीही नव्हतं. पण माझ्या मुलीने पुढाकार घेतला आणि मला खरोखर युट्यूब चॅनल सुरू करायला मुळात खूप मदत केली. म्हणजे केवळ तिच्यामुळेच मी युट्यूब चॅनल ऍक्च्युअली सुरू करू शकले. साधारण एक जुलै दोन हजार तेवीस मध्ये मी माझं पहिलं युट्यूब चॅनल सुरू केलं. आता मी डिप्लोमा इन काउन्सिलिंग केलेलं आहे S N D T university चर्चगेटमधून, मुंबईतून. तर तो पहिला जो माझं युट्यूब चॅनल जो होतं जुलै तेवीस मध्ये जे मी सुरू केलेलं ते मी काउन्सिलिंगसाठी केलेलं. म्हणजे मी मुलांचं आणि पालकांचं काउन्सिलिंग करते दोन हजार पाच सालापासून, ऑफकोर्स ऑफलाईन. पण चॅनल मी तेव्हा सुरू केलं आणि ते सुद्धा माझ्या मुलीच्याच मदतीने चॅनल सुरू केलं. एक दोन तीन महिने साधारण झाले, पण त्या चॅनलला रिस्पॉन्स खूपच कमी होता. मग माझ्या मनात आलं आपण इंग्लिश, माझा इंग्लिश हा सब्जेक्ट आहेच, मी एम ए बी एड इंग्लिशमधून केलंय, इंग्लिश लिटरेचर हा विषय घेऊन मुंबई युनिव्हर्सिटीतून. त्यामुळे इंग्लिश हा माझा अतिशय आवडता सब्जेक्ट आहे आणि गेली तीस वर्ष जवळजवळ मी शिकवतेय. म्हणजे दोन हजार दोन हजार कुठचं एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून मी इंग्लिश हा विषय शिकवतेय आठवी ते बारावीच्या मुलांना. त्याचप्रमाणे स्पोकन इंग्लिशचे क्लासेसही मी तेव्हापासून घेतेय आणि त्यामुळे माझ्या मनात आलं आपण इंग्लिश पण करून बघूया, क्वचित रिस्पॉन्स जास्त मिळेल, प्रयत्न करायला काय हरकत आहे. युट्यूब कसा बनवायचा हळूहळू मी शिकले होते कारण. मग सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये मी हे आत्ताचं चॅनल सुरू केलं. आत्ताचं म्हणजे English speaking मराठीतून अँड through English हे चॅनल मी सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये सुरू केलं.
आता ते सुद्धा ऑफकोर्स माझ्या मुलीने खरंच मदत केली, कारण ते सुरू कसं करायचं इथपासून साधं ट्रायपॉडवर मोबाईल लावून व्हिडिओ कसा करायचा हे सुद्धा मी तिच्याचकडून शिकलीये. मला येत नव्हतं असं व्हिडिओ वगैरे करणं, पण तिने शिकवलं आणि मला समजलं आणि पुढे मात्र आता पूर्ण मी माझं मी करते, पण सुरुवात तिने मला मदत केल्यामुळे झालीये. तर मग ते ट्रायपॉडवर आपला मोबाईल लावायचा, व्हिडिओ करायचा, तो बरोबर ऍडजस्ट कसा करायचा हे सगळं काही मी शिकले. त्याचप्रमाणे नंतर व्हिडिओ तयार झाला की तो एडिट करावा लागतो, ते एक अतिशय महत्वाचं काम असतं. तो कसा करायचा हे पण मला मुलीकडून शिकता आलं. एडिट केल्यानंतर तो आपल्या चॅनलवर अपलोड करायचा असतो. अपलोड कसा करायचा ही सुद्धा शिकण्याचीच प्रोसेस होती माझी. सगळं नव्याने शिकले मी, कारण मला येत काही नव्हतं त्यातलं, ह्या प्रकारातलं खरंच काही येत नव्हतं. पण एक चार पाच वेळा मुलीने मला सांगितलं, परत परत समजावलं आणि माझं मला खरंच जमायला लागलं. मलाही आश्चर्य वाटलं की हे मला जमायला लागलंय, आनंदच झाला खरं सांगायचं तर. त्यामुळे मग मी आता माझे व्हिडिओ स्वतः करते, ते एडिट सुद्धा पूर्णपणे स्वतःच करते आणि अपलोड सुद्धा पूर्णपणे स्वतःच करते. सगळं काही आता जे काही माझ्या युट्यूब चॅनलचं मी जे करतेय ते पूर्णपणे स्वतः करतेय आणि त्याचा मला खरंच मनापासून आनंद आणि समाधानही मिळतंय. समाधान एवढ्याचसाठी की जेव्हा आपण डायरेक्ट ऑफलाईन घेतो तेव्हा एक लिमिटेड लोकांपर्यंतच आपण पोहोचू शकतो, पण जेव्हा आपण युट्यूब चॅनल सुरू करतो तेव्हा मात्र बऱ्याच लोकांपर्यंत आपण पोहोचू शकतो. जे मला माहितीये ते मी इतरांबरोबर शेअर करू शकते आणि त्यात जो आत्मिक समाधान आणि आनंद मिळतो तो खरंच म्हणजे त्याला शब्द नाही दुसरा. मला तरी स्वतःला अतिशय समाधान मिळतंय, अतिशय आनंद मिळतोय आणि म्हणूनच आज हा संवाद म्हटलं आपण तुमच्याबरोबर शेअर करूया. निमित्त आहे पंधरा हजार सबस्क्रायबर्स माझे झाल्याचे. परत एकदा thanks a lot. आणि आता ही जी प्रोसेस होती युट्यूब चॅनल मुळात ओपन करून घेणं ही पहिली स्टेप आहे त्यातली, चॅनल सुरू करायचं असेल त्यांच्यासाठी. त्यानंतर आपले व्हिडिओज न कंटाळ कंटाळता अपलोड करत राहायचे. जितके तुम्ही जास्त कराल तेवढं चांगलं असतं. ऑफकोर्स व्ह्यूज आपले वाढवायचा प्रयत्न करायचा आहे, सबस्क्रायबर्स वाढवायचा प्रयत्न करायचा, त्यासाठी लोकांना आवडतील असे टॉपिक विचार करायचे असतात. आणि एक हजार सबस्क्रायबर झाले आपले आणि दहा हजार व्ह्यूज किंवा वॉच टाइम युट्यूबचं त्यांचं काहीतरी एक ठराविक असं लिमिट आहे, तेवढं झालं की आपण मॉनिटायझेशनसाठी ऍप्लिकेशन करू शकतो. म्हणजे आपण अर्ज करायचा असतो की मला माझं चॅनल मॉनिटाईज करायचंय. एक हजार सबस्क्रायबर व्हावे लागतात आणि दहा हजार व्ह्यूज किंवा वॉच टाइम काय म्हणतात तो व्हावा लागतो. आता परत एक गोष्ट लक्षात ठेवा, हे मी माझ्या स्वतःच्या फक्त माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगतेय, अजिबात कुठच्याही प्रकारचं एक्सपर्टीज याच्यात मला नाहीये, मी एक्सपर्ट नाहीये, हा जस्ट माझा अनुभव शेअर करते बास इतकंच. त्यामुळे हे झालं बेसिक की आपण मॉनिटायझेशनसाठी ऍप्लिकेशन करू शकतो युट्यूबला.
आणि ते ऍप्लिकेशनची पण साधारण एक महिन्याभराची प्रोसेस असते. ती प्रोसेस कंप्लीट झाली की monetization आपलं चॅनल लागू होतं. आता परत पैसे कधी मिळतील हे सुद्धा त्यांचं काही एक ठराविक त्यांचं रूल्स आहेत YouTubeचे, त्यानुसार आपल्याला पैसे कधी मिळतील हे ठरतं. आणि साधारणपणे वर्षभर तरी आपण अपेक्षा करूच नाहीये चॅनल सुरू केल्यानंतर की आपल्याला पैसे मिळतील. कारण मी माझं हे चॅनल साधारण सप्टेंबर तेवीस मध्ये जे सुरू केलंय, मला पहिलं पेमेंट ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये मिळालंय. ते माझ्या बँकेच्या अकाउंटला डायरेक्टली जमा झालं. ऑगस्ट दोन हजार चोवीस, ऑलमोस्ट एक वर्ष गेलं. काही जणांना क्वचित अजून वेळ लागतो, काही जणांचं खूप फास्टही होतं, ते असं निश्चित सांगता येत नाही. संयम हवा, पेशन्स हवाच. म्हणजे पैशाची अपेक्षा करून जर YouTube चॅनल सुरू करायचं असेल तर खरंच पेशन्स गरजेचं आहे. माझं कसं झालं, मला पैशांची अपेक्षा करायचंय, काही करायचंय, पैसे मिळवायचे म्हणून नाही सुरू केलेलं. एक भरपूर लोकांपर्यंत मला पोहोचायचं होतं. मला मला जे काही समजतंय, मला जे काही येतंय ते मला शेअर करायचं होतं. इतक्या साध्या, खरंच इतक्याच हेतूने मी चॅनल सुरू केलेलं. त्यामुळे पैशांची अपेक्षा ठेवून केलं तर क्वचित वाईट वाटेल. मला मात्र अतिशय आनंद आणि समाधानच मिळालंय, कारण जरी पैसे कमी असले तरी त्या आनंदाला तोड नाहीये, म्हणून खूप आनंदी आहे मी. आणि मग ज्यांना पैशांची अपेक्षा असेल त्यांनी संयम बाळगणं अतिशय गरजेचं आहे, कारण असं निश्चित काही सांगता येत नाही की कधी मिळायला लागतील पैसे. परत ते पैसे आपल्या अकाउंटला जमा झाले की पुढचं दुसरं पेमेंट असं निश्चित की बाबा दोन महिन्यांनी येणारच आहे असंही काही नाही. त्यांना एक हंड्रेड डॉलर्स युट्यूबच कॅल्क्युलेट करतं, ते जे काही त्यांचं कॅल्क्युलेशन असतं ते साधारण एक हंड्रेड डॉलर्स झाले की परत दुसरं पेमेंट आपल्याला मिळतं. मला साधारण तीन महिन्यांनी दुसरं पेमेंट मिळालेलं. म्हणजे पहिलं पेमेंट ऑगस्ट चोवीस मध्ये मिळालेलं, दुसरं पेमेंट नोव्हेंबर चोवीस मध्ये मला मिळालं. आता तिसऱ्या पेमेंटची मी वाट पाहतेय, कधी मिळेल ते मिळू दे. मला पेमेंटसाठी ऑफकोर्स मी स्वतः तरी करत नाहीये, मला फक्त हा आनंद घ्यायचा आहे आणि हे आत्मिक समाधान खरंच मला मिळवायचं आहे कायम, म्हणून मी हे चॅनल कायम चालू ठेवणार आहे. तुम्ही सुद्धा तुमचे व्ह्यूज किंवा तुमचे जे काही ओपिनियन्स, कमेंट्स असतील ते मला निश्चित करा आणि त्यानुसार मी माझं चॅनल आणखीन चांगलं करण्याचा निश्चित प्रयत्न करेन. सबस्क्राईब पण करा माझं चॅनल, ऑफकोर्स लाईक्स करा, शेअर करा तुमच्या ओळखीच्या लोकांमध्ये, मुलांमध्ये ज्यांना इंग्लिश शिकण्याची इच्छा आहे, आणि त्यातून मला आनंद आणि समाधान खरंच मिळणार आहे. हे सगळं आपल्याला आता कळतं कशावरून की मला किती व्ह्यूज आहेत बाबा, माझे व्ह्युअर्स कोण आहेत, साधारणपणे एज ग्रुप काय आहे. नावं नाही कळत हा, ऑफकोर्स व्ह्युअर्सची नावं कधीही कळत नाही, सबस्क्रायबर्सची नावं येत नाहीत, फक्त आपल्याला नंबर कळतो. सबस्क्रायबर्स किती आहेत, व्ह्युअर्स किती आहेत, साधारण कोणत्या वेळात व्ह्यूज आपले बघितले जातात, आपली व्हिडिओज कधी बघितले जातात, हे आपल्याला सगळं जे काही अनालिटिक्स असतं ते अनालिटिक्स एक वाय टी स्टुडिओ म्हणून आहे, YouTubeचा स्टुडिओ, वाय टी स्टुडिओ.
तो जर आपण डाउनलोड केला मोबाईलमध्ये म्हणा किंवा लॅपटॉपमध्ये, तर त्याच्यावर आपल्या चॅनलचं सगळं अनालिटिक्स आपल्याला पाहायला मिळतं. तसा तो डाउनलोड करणं हे काम सुद्धा ऑफकोर्स माझ्या मुलीनेच केलेलं आहे. त्यामुळे thanks a lot to my child की तिने मला एवढी मदत केली आणि कायम काहीतरी सजेशन्स पाठीमागून सांगतच असते, आई तू असं कर, आई तू तसं कर. मी इम्प्रूव्ह हळूहळू करत असते, पण करता आता मला येतं आणि त्याचा मला खरंच अभिमान वाटतोय की एक चार पाच वेळा तिला त्रास द्यावा लागला. ऑफकोर्स मला मुलांचा आपल्या स्टडीज असतात, भरपूर त्यांचे त्यांचे उद्योग असतात, त्यातून तिला चार पाच वेळा मला त्रास द्यावाच लागला, पण चार पाच वेळाच देऊन पुरलंय. पुढे माझं मला करता यायला लागलंय आणि ते मी खरंच छानपैकी करते आता, बऱ्यापैकी पुष्कळ प्रमाणात बऱ्यापैकी करते आणि त्यामुळे मला आनंद जो मिळतोय त्याला मात्र तोड नाहीये. हे सगळं जस्ट तुमच्याशी शेअर केलंय, माझा स्वतःचा एकटीचा अनुभव, याहून जास्त मला काहीही माहिती नाही, मी एक्सपर्ट नाही मुळीच, म्हणून जस्ट एक अनुभव, एक साधी स्त्री अशा याने तुम्ही बघा आणि ऐका आणि त्याचा आनंद घ्या माझ्याच बरोबर. परत एकदा thank you very much, कारण जेव्हा तुम्ही मला व्ह्यूज देता किंवा तुम्ही मला सबस्क्राईब करता माझं चॅनल, त्याच वेळेला मला सुद्धा पुढे पुढे जाण्याची उमेद येते. म्हणून निश्चित keep watching my YouTube channels, YouTube channel पण आणि युट्यूब व्हिडिओज पण. कीप सजेस्टिंग मी वेगवेगळे आयडियाज आणि असंच आपण कायम कॉन्टॅक्टमध्ये राहू. व्हिडिओज बघत राहा. Thanks again. Bye bye.